चल आजी,
हो, देव आता
काळजी घ्या आजी, काय पडतो.
आता वाड्याला धावू नको.
जास्त जाऊ नको जास्त इकडे तिकडे. आजी काळजी घे, रडू नको आता. तर मंडळी इकडे ना आता मोठ्या तवसा कापते हा बघा, हा मोठा एवढा तवसा आहे, आजीच्या वाड्याची इथून आणलेला ना मोठे.
हो,
हा
मजा केली काकड्या खाऊन.
बिगर पैशाच्या
लय यावर्षी आजीने ना केळी पण लावली होती. तर इलायची केळी आहेत ना आजी?
हो,
हे बघा
गावची.
गावची.
गावची स्पेशली भारी लागतात आजी, एकदम गोड असतात.
गोड असतात ते.
हो, सर्व सामान आता आपण ओटीवरती काढलेलं आहे आणि व्यवस्थित पॅक करून झालेलं आहे. कसे आहेत मावशी?
30 आहे.
700 रुपये बोलते.
पेपर 500 पिकअप 6,000.
खाडी आहेत ना खाडीतली?
350 देणार ना? 350.
हे नाश्ता सर्व मागितलाय. इकडे आई आहे, मोठे आहे, सर्वजण बसलोय. मिसळपाव मागितलाय आणि मेदूवडा आमचा यायचा बाकी आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण निघालेलो आहोत मुंबईला जायला. इकडे गावाला आलो होतो आणि गावाला भरपूर दिवस राहिलो आणि खूपच जास्त एन्जॉय केला. पण आता ना निघण्याची वेळ आलेली आहे आणि निघताना ना असं गावातून जावंसं वाटत नाही, पण काय करायचं, जावं तर लागणारच आहे आपल्याला. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण कोकण to mumbai travel पाहायला मिळणार आहे. तर आज ना बघताय क्लायमेट कसा मस्त झालेला आहे. आज अजिबातच पाऊस नाही, मस्तपैकी ना असा ऊन पडलेला आहे आणि ढग बघ कसे वरती मस्त दिसतात, आबूट आबूट वातावरण आहे. पण आज नशीब आम्ही ना निघतोय तर जाण्याच्या टायमाला अजिबातच पाऊस नाही, एकदम मस्त आज जर्नी असणार आहे आपली. तर मंडळी इकडे ना आता मोठ्या तवसा कापतोय बघा, हा मोठा एवढा तवसा आहे, आजीच्या वाड्याची इथून आणलेला ना मोठे.
हो.
हा, तर आता जाता जाता बोलला कापून घेऊया, तर कापूया ना, बराच मोठा आहे.
कापूया. हा बियाणं ठेवायचं असतं, याचा काही वस्तू करायची नसतं गोड म्हणजे, नाही तर मग तो मग कडू होतं.
हो, हा आता ना बियाणं ठेवायचं आहे.
हा,
त्याचे बिया सर्व ना आता पुढच्या वर्षी आजी परत लागवड करेल ना तवशाची, तेव्हा बिया कामाला येतात. त्या सुकवून परत त्या सर्व बिया लावल्या जातात. मस्त एकदम साईज बघा केवढी मोठी आहे. हा बघा आता ओपन करतोय. हा बघा भला मोठा आहे एकदम, बिया पण जाड्या जाड्या आहेत.
जाळ्या जाळ्या
इकडे ना मोठे आहे ना आता बघा तवसा कापलेला आहे, साल वगैरे काढून घेतलंय. त्याला ना मस्त मीठ लावून घेतोय, मिठाबरोबर एकदम भारी लागतो. गावची काकडी तवसा या खायला. इकडे ना आई पण आलेली आहे तवसा खायला.
कोणाच्या अनुदी पाना द्या.
कसं आहे?
मस्त. हा तवसा ना आंबट, थोडा आंबट आंबट लागतो.
म्हणजे पिकलाय ना त्याच्यामुळे, पण छान लागतो. गावची चव वेगळीच असते. म्हणजे बऱ्याच काकड्या कापल्या ना आपण.
हो, बऱ्याच भरपूर गावालाच भेटतं सगळ्या काकड्या फुकट म्हणजे सगळ्या, विकत
हो हो,
मजा केली, मजा केली काकड्या खाऊन.
नाही घ्यायला लागत बिगर पैशाच्या
लय यावर्षी. तर इकडे ना आजीने बघा केली पण आणलेली आहेत. ही आजी होलीच्या इथली आहे ना?
हा, मधुवडीची.
इकडे ना आजीने होलीच्या इथे म्हणजे सानेच्या इथे वेगवेगळ्या भाज्यांची सगळे रोपटे वगैरे लागवड केले आहेत. आजीने ना केळी पण लावली होती. तर इलायची केळी आहेत ना आजी?
हो,
हे बघा
गावची.
गावची.
गावची स्पेशली भारी लागतात आजी, एकदम गोड असतात.
गोड असतात ते.
हो. आणि तवसा पण आजी हा आता सुकवणार ना बिया?
हो, आता सुकवायचा.
हो.
सुकवायचा, बिया करायच्या, पुन्हा ठेवायच्या.
यांचा म्हणजे काय ना काय गावाला पदार्थ बनवतात ना, जी पानमोळे, पोल्या.
हो, पानमोळं, पोल्या का सगळं बनवतात.
हो, पानमोळे आपण दाखवलं.
हो. आयता आयता पण कालवण घातला तरी होतं कालवण.
हा, पोल्या पण गोडवाले असतात ना त्या.
हा, गोड गुळ टाकायचा न खडवायचा खिसणी न पोळ्या करायच्या.
हो. ते पण छान होते.
हम्म.
तर ह्या सर्व बिया आजी काढून ठेवून पुढच्या वर्षी येतील कामाला ना.
हम्म. परत पेरायला.
हो. तर म्हणजे आता ना आपण सर्व दालची भाजी काढायला जातोय. काल सर्व वांगी वगैरे काढलेली ना.
काल वांगी काढली काढली, आता दालची भाजी आज काढायला जाते.
हा, ती कशी दालची पानानंतर एक दिवस ठेवला तर खराब होतात, म्हणून बोलला उद्याच काढूया जाताना. तर चल काढूया. दालची भाजी ह्या टायमाला एवढी नाही. हे सर्व इकडे भेंडे पण आहेत. भेंड्यावर्षी यावर्षी काही खायला मिळालंच नाही भेंड्या. ही नको, ही खराब आहे मला वाटतं, हिला सर्व कीड लागले.
ठीक आहे का?
ती पुढची घे, पुढची चांगली चांगली आहे ती घेऊया. आणि चहाची पात काल पण आम्ही नाही काढली, बोलला आज काढूया. काढायला पण नाही मग वेळ मिळाला. इकडे बघा, इकडे ना ह्या साईडला मस्त आहे, दाखव. हे बघा, ही दालची भाजी आहे. आता जास्त करून ना एकदा भाजीला कीड लागायला चालू झाली नाही की ती मग खराब होत जाते सर्व, ती पूर्ण भाजीला लागत जाते. त्यामुळे ह्यावर्षी
वातावरण चांगलं नाही ना, त्याच्यामुळे ना
वातावरण एवढं खराब आहे. हे बघा इकडे ना पूर्ण कीड लागली भाजीला. अशी एकदा लागली नाही कीड की सर्व लागत जाते एकमेकांना. इकडे जरा जरा चांगली आहे, चांगली चांगली घेतोय, बाकी बघू त्याच्यातली जी चांगली असेल ती घेऊ आणि खराब आहे ती मग टाकून देऊ. ही पण हे बघा खराब झाले. इकडे मस्त म्हणजे चांगली चांगली पानं आहेत बघा. मागच्या टायमाला पण आपण काढली होती दालच्या भाजीची रेसिपी पण तुम्हाला शेअर केली होती. आणि एकदम मस्त ना खायला ही भाजी.
ही भाजी एकदम सर्वात चांगली खायला.
हां, ही पण आई काढून घेते. इकडे ना सूप घेतलंय, सूपामध्ये सर्व भाजी आपण काढून घेतोय. जास्त नाही आहे वाटतं आपल्याला घ्यायला नाही भेटणार.
तिचं तिकडं आहे ती.
हां, ती पण आहे ह्या साईडला, इकडे पण आहे. हे बघा इकडे पण आहे. चांगली चांगली पानच घे मग. हे बघा इकडे पण चांगली पानं आहेत. मागे पण आपण काढली होती त्याच्यामुळे एवढी नाही झाली, बाकी परत त्या कळ्या आलेल्या आहेत तेवढे. दर टायमाला आम्ही मुंबईला जातो ना तर घेऊन जातो. यावर्षी एवढी नाही भेटली नाही.
ह्या वर्षी पाऊस लय लागला ना आता.
आणि अर्धी भाजीला तर कीळच लागली. इकडे आहे ती की चांगली चांगली. हे बघा बऱ्यापैकी मस्त भाजी मिळाली आपल्याला. इकडे ना आता आपण चहाची पात सर्व काढतो. इकडे ना ह्या साईडला पण आहे आणि त्या साईडला पण एकदम मस्त ताजी ताजी आहे. हे कसे ह्या साईडला ना सुकत आले जरा जरा, ऊन कडक लागायला चालू झालं की अधूनमधून सुकत पण जातात.
ही फुलं लय भारी दिसतात अंगणात.
हो.
हो, मस्त फुलं आहेत चिरड्याची.
हे बघ चिवड्याची
इकडे चांगली आहे ना, इकडे मस्त झाले एकदम ताजी ताजी हिरवीगार आहे.
त्याची पात ना.
जरा चाई टाकला ना की मस्त चाईचा सुगंध भारी.
ही मी ही मी ह्या वर्षी लावलेली आहे मे मध्ये.
हो,
ती अगोदरची आहे, गेल्या वर्षी.
ती तर खूप अगोदरची आहे.
ही मे मध्ये आता लावलेली.
ही आई काढून घेते सर्व चहाची पात. गावची एकदम फ्रेश चहाची पात आहे. ते आम्ही नेहमी म्हणजे गावाला आल्याच्या नंतर चायमध्ये तर नेहमी असते ती. गावची कोरी कडकडीत चहा पिण्याची वेगळीच मजा असते आणि त्याच्यामध्ये ही आपल्या अंगणातली चहाची पात एकदम भारी. तिकडून पण घेऊ मी, एवढी इथे नाही, त्या साईडला आहे.
ती पण घे.
ठीक आहे, ती परत कापायला लागेल ना चाकूने. मुंबईला गेल्यावर सुकत घालू मग.
आता वेळ कमी आहे आपल्याकडे. ही एवढी अशी वसाईवाली 20ची देते आपल्याला ना.
गावाला फ्रीमध्ये सर्व, आणि ते पण ताजं. इकडे ना आम्हाला अळूवड्याची पानं सुद्धा घ्यायची होती, काल पण ठेवली होती. कसं एक दिवसा अगोदर काढले ना की ते खराब होतात मग, एकदम नरम पडतात. ही कशी ताजी ताजी घेऊन गेलो ना की आपण संध्याकाळपर्यंत पोहोचू तेव्हा चांगली राहतील. अळूवड्या करायला भारी एकदम. ते आई एक एक करून आता काढून घेते. या साईडला बाहेर आहे, मोठा पण घेतस, धुवायला लागेल तो सर्व. आता कसे वरती झाडामाडा आहेत ना, तर त्याची पण सर्व धूळ पानं वगैरे पडत असतात. ठेव, हा सगळ्यात मोठा आहे मला वाटतं. मस्त एकदम पानं आता. हे बघा, त्या साईडला पण आहेत तिकडे, त्या साईडला तिकडे पण जरा हलकी हलकी खराब झालीत. मी इकडचीच घेतोय. हे कधी लावलेलं आई आहे ना?
हे अळूवड्याचे कांदे ना माझ्या मामाकडून आणलेले, ते आता दरवर्षी होतात.
ते एकदा लावलं नाही की परत लावायची गरज नाही, ऑटोमॅटिक ते सर्व बिया असतात ना आतमध्ये कांदे, तर होऊन जातात. तर इकडे बघता ही सर्व ना आपल्याला अंगणातून भाजी मिळालेली आहे. ही इकडे दालची भाजी आहे बघा, जास्त नाही थोडीशीच मिळाली. इकडे सर्व अळूची पानं आहेत, ह्याच्या अळूवड्या बनवायला होतील आता मुंबईला गेल्याच्या नंतरला. आणि ही चहाची पात घेतलेली आहे चाईमध्ये टाकायला. तर या सर्व भाज्या मिळालेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काल पण आपण सर्व भाज्या काढल्या होत्या. तर मंडळी इकडे ना हा गाईचा दूध आहे. आम्ही ना शांताराम बाबा आहेत आमचे, तिथून आणलेला ना बाबा.
हां, हो हो, 1 लिटर आणला आहे.
हा, तर त्यांची कशी गाई आली आहे त्याच्यामुळे ना 1 लिटर दूध आम्ही बोललो की घेऊन जाऊया मुंबईला. हा गरम केलेला आहे ना बाबा?
हो, गरम केलेला आहे.
तर ही अशी स्टीलची बॉटल आहे, त्याच्यामध्ये घेऊन जातोय.
हां.
सर्व घालून घेतोय बॉटलमध्ये. थोडासा घातलेला आहे आतमध्ये, टाकला होता, गरम वगैरे केला होता, म्हणजे कसं खराब वगैरे होणार नाही. दही पण आणलेली ना बाबा?
हो, दही पण आणले. ती काय दही त्याच्यात आहे.
दही इकडे आहे काय?
हो हो.
हे बघा दही पण आहे.
दही पण घेऊन चाललोय मी मुंबईला एक.
मुंबईला कसं भेटत नाही ना प्युअर दूध वगैरे, हे असं गायचं प्युअर दूध सीधा काढून आणलेलं गोट्यातून.
हा हो. तर मंडळी इकडे ना आता आपण पॅकिंग करायला सुरुवात केलेली आहे. या इकडे ना सर्व बॅगा वगैरे त्यांच्यामधून आता सामान भरायचं आहे. इकडे ही सर्व आपण वेगवेगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. अंगणामधून ताज्या मस्त भाज्या मिळाल्या ना.
हो, अंगणातल्या भाज्या आहेत.
हा बघा इकडे सुद्धा आहे, तिकडे दालची भाजी आहे आणि तिकडे सर्व बॅग पॅक करून झाल्यात ना.
त्या कपड्यांच्या बॅगा पॅकिंग केल्या.
अच्छा, पप्पांनी पण अर्ध्या करून ठेवलेल्या आहेत, बाकी पण एक्स्ट्रा सर्व सामान आहे तो सुद्धा ह्या बॅगांमध्ये पण भरायचा आहे. आता ह्या सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित बांधून घ्यायला लागतील ना.
हो, आता ह्या रे बांधूया.
कपडा वगैरे आहे तिकडे, तर सगळ्या एक एक करून ना हे कशा भाज्या व्यवस्थित बांधून न्यायला लागतात, नाही तर त्या कशा खराब होतात. तर इकडे कपडा घेतला आईने, असे छोटे छोटे ना कपड्याचे तुकडे केलेत, तर व्यवस्थित आता सर्व भाज्या आपण याच्यामध्ये बांधून घेतोय. म्हणजे गावाला म्हणजे अशाच कपड्यामध्ये सर्व गोष्टी भेटवस्तू बांधून नेतात मुंबईला चाकरमानी. इकडे ना हा केळीचा पान घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित बांधून घेतोय, म्हणजे कशी ती पानं खराब होणार नाही. बघा चला, ही एक भेट रेडी झालेली आहे. अशाच प्रकारे ना सर्व एक एक करून आपल्याला ह्या भेटवस्तू रेडी करायच्या आहेत. बघा काय काय हे मुंबईला असं मिळत नाही, हे फक्त गावालाच मिळणार तुम्हाला.
<laughs> बेटा बांधायला
त्या साईडला पण तिकडे पण काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, तर ते आपण सर्व बांधून आईने घेतलेले आहेत, ते भरायचे आहेत बॅगेमध्ये. ही केळीची पानं लागतील की बस झाली? पडवल होतील की पडवलचे तुकडे करायला लागतील मला वाटतं ना, बांधायला भेटेल त्याच्यात, बघा ते एकदा.
केळीची पण. हो, ती पण आहे ना पडवळ ह्याच्यात पण.
तर मंडळी इकडे ना आता आपल्या सर्व भेटवस्तू व्यवस्थित बांधून झालेल्या आहेत. बघा केवढ्या भेटवस्तू झाल्या. तर आई आता एक एक करून बॅगमध्ये भरत चाललेली आहे. सर्व आता घाईच आहे आणि आता लवकर जायची पण वेळ आलेली आहे ना आई.
हो, जायची वेळ आता आली म्हणजे टाइम होत आलाय.
हो, तर सर्व जायची कशी घाईच असते, त्या टायमाला किती पण आवराआवर केला ना तरी पण लेटच होतो. हे बघा सर्व आई ना एक एक करून बॅगेमध्ये भरून ठेवते आता. आपण मुंबईला गेल्यावर दाखवतो मला याच्यामध्ये सर्व काय काय. अजून पण बऱ्याच अशा वेगवेगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत, त्या कशा दाखवायला मिळाल्या नाही, तर मुंबईला गेल्याच्या नंतरला आपण दाखवते. ह्याच्यामध्ये राहतील की दुसरी भरूया?
हा नाही, ह्याच्यात फक्त.
राहतील ना? ती पण दुसरं सामान आहे तुझ्या मागे पण अजून, नाही तर ह्याच्यात एक ठेव, ह्याच्यात काय राहिलं ते इथे ठेव.
हो, ह्याच्यात नाही काय.
काय हा ती चहाची पात आहे ना, चहाची पात ह्याच्यात ठेव.
हा
हा हे असू दे. ही बॅग भरून झालेली आहे, आई व्यवस्थित पॅक करून घेते. फिराल ना तिथं.
नाही.
बाकी सर्व बॅग पॅक करून झालेले आहेत. अजून पण काही छोटे मोठे असतील बाचके, तेच भरायचे आहेत. बाकी झाले ऑलमोस्ट. तर इकडे ना ही सर्व आपण ना गावाला जाण्यासाठी चटणी बनवली होती. चटणी आणि गोडा मसाला सुद्धा आहे. हे दोन्ही चटणीच आहेत ना?
पण चटणी आहे पहिलेची आहे, ही आता
ही अगोदरची आहे आणि ही आता बनवलेली. हा सोबत गोडा मसाला होता, तर तो पण गावचा स्पेशल पाट्यावरचा घेऊन जातोय. तर हा व्यवस्थित ना आपण केळीच्या पानात बांधून येतोय. आणि ही इकडे मागाशीच ना आपण चुलीवरती चिरलेली सुकटा भाजलेली खारी सुकटा होती. आणि इकडे हा भाकरे सुद्धा आहेत, चटणी भाकर आणि ही सुकटा सर्व आम्ही घेऊन चाललोय. तिकडे मुंबईला गेल्याच्या नंतर ना पहिला पहिला हा खाणार ना?
हो, चटणी भाकरी.
हो, हे पण सर्व आई बांधून घेते इकडे. आणि पान ना आपण मगाशीच पोलटवला होता, त्याच्यामुळे बघा व्यवस्थित ना अशा प्रकारे बांधायला भेटतो. तर आज ना मंडळी मोठे पप्पा पण येतात आणि आम्ही दोघे ना आता देवाजवळ नारळ ठेवायला चाललेलो आहोत. आमचा मेन जो घर खाली आहे ना पप्पा?
खाली आहे तिथे आपला शेषनी देव आहे वरदान.
हा ते हा हो, तर देवाचा नारळ ठेवतोय तिथे, अगरबत्ती आणि नारळ घेतलेला आहे. चला निघूया. आता इथे आपल्या घरी आलोय, मेन घराच्या इथे. इथे बाबा आतमध्ये असतील वाटतं. हा चला आतमध्ये जाऊया. दरवाजा आतून लॉक आहे.
आहे बाबा.
बाबा जेवायला बसले. आलो इथे मंदिराच्या इथे नारळ ठेवतात आता पप्पा. तर आता निघालोय, पाया वगैरे पडला. अजून गाडी आली नाही, गाडीचा आवाज वगैरे पण नाही आला. अजून सामान वगैरे ना आम्हाला बाहेर काढायचं आहे, घराच्या आतमध्येच आहे. तर मंडळी इकडे ना सर्व सामान आता आपण ओटीवरती काढलेलं आहे आणि व्यवस्थित पॅक करून झालेलं आहे. या टायमाला जास्त सामान नाही, थोडाफारच आहे, बॅग वगैरे आणि एक बोजा वगैरे आहे. आणि इकडे ना नारळ सुद्धा घेतलेला आहे गाडीजवळ फोडण्यासाठी, अगरबत्ती आहे, ते गाडी निघताना फोडायचं आपल्याला. तर मंडळी आता ना एक एक करून सर्व सामान घेऊन चाललेलो आहोत. पप्पा पण एक एक करून सर्व सामान आणतायत. चला घेऊन जाऊया, जास्त सामान नाही, आतमध्येच भरू आपण सर्व सामान. हाय अजून काही?
हो हो आहे.
आई पण तिकडून एक एक करून आणते सामान सर्व. तर मंडळी आता ना निघालेलो आहोत, थोडाफार सामान सर्व ठेवलेलं आहे. आजी इकडे बसले आहे, मोठे सुद्धा येते. आजी येतच ना पुढं गाडीची इथं. आजीने नारळ वगैरे घेतलंय, आजी तिकडे फोडेल ना. आजी पुढशील ना की आम्ही पुढे? चला निघतोय. बहुतेक सर्व सामान ठेवलं आहे, आता एक दोन बॅगा आहेत त्याच फक्त बाकी आहेत. इकडे मंडळी ना गाडी आलेली आहे. सामान ठेवलं ना?
हो हो.
सामान सगळं इकडे भरून झालंय बघा, मागे ठेवलंय सर्व सामान. आजी पण इकडे सोडायला आले आजी.
तिकडं असं कोणा तिकडं कोणा
हो, चल, पाय पण नाही पडणार.
चल आजी,
हा, चल. यो आता.
काळजी घ्या आजी, काय पडतो.
आता वाड्याला धावू नको.
जाऊ नको जास्त इकडे तिकडे. आजी काळजी घे, रडू नको आता.
या आम्ही आता आलो परत 2 महिने.
हो आता येऊ लगेच. आज मंडळी क्लायमेट बघा कसा झालाय, पूर्ण भयंकर ऊन पडलेले. आता गरमी एवढी होते ना, पावसामध्ये एवढा कडाक्याचा ऊन. चला आता निघतोय, बसून घेतोय मी, पुढे बसतोय. पप्पा मागे आहेत, पप्पा मोठे पप्पा. चल आजी,
हो गेला.
चला निघालोय आता. इथे ना मी खेकडे बघत होतो. कसे आहेत मावशी?
30 आहे.
700 रुपये बोलते.
500.
खाडी आहेत ना, खाडीत
350 देणार ना? 350 तर काय एकच भाव
350 बरोबर आहेत मावशी.
350 दे मावशी. मग आम्ही ना दोन डझन म्हणजे डझन पण घेतो. 350
कशी बोलतो गं? ही जरा समुद्राची आहे, ती पण आहे, ती छोटी आहे.
तिकडे पण आहे.
ते का आता आंबा आहे तर डझन बाज येते.
ती छोटी आहेत ना? नाही, ती तिकडं बघ कशी आहे ती.
त्यातलीच आहे ती पण, ह्यातलीच आहे.
सेमच आहेत, काळी आहेत.
काळीच आहेत.
जिवंत आहेत काय?
हो जिवंत.
कोण म्हणणार मला?
जिवंतच काय ती सगळी जिवंतच आहे
हा हा, जिवंत आहे.
नाही नाही जिवंत.
ती बघ.
नाही
इकडे ना आता खेकडे घेतोय मावशी, सर्व पिशवीमध्ये घेतोय.
लेके जाते टाकू का एकली एकली?
नाही वेगळी वेगळी कर, वेगवेगळी कर ना कसं,
नाही, हा दे पिशवी आहेत ना.
मग तू तिकडे वेगळे करू तिकडे.
नको नको, घेऊन दे, एक वेगवेगळी घेऊ दे आता.
वेगवेगळीच आहे.
पिशवीचे पैसे द्या.
मावशी लाव त्याच्यावर.
नाही आता वाटत तेवढंच.
मस्त खायला भारी रस्ता भारी लागतो.
350 दिलाय.
किती दोन वाटे घेतोस ना?
हो, दोन वाटे.
तीन घेतेस ना?
काकीला पण पाहिजे.
हा तिच्याकडे घेता एक वाटा.
तीन घेतेस. मावशी गाठ मार ना त्याला.
शेजारी आहेत ना, गावालेच आहेत, त्यांना घ्यायचे आहेत ना ही.
हो, त्यांना पण एक वाटा घेते.
हा त्यांना 3 वाटे घेतोय, काकीला, आपल्याला आणि त्यांना. ते बोललेले येताना गावावरून खेकडी घेऊन ये. तर मंडळी इकडे ना आपण हॉटेल साई सहारामध्ये थांबलेलो आहोत. आता लवकरच पनवेलला पोहोचणार आहोत. पनवेल इथून 25 किलोमीटर जवळ आहे. आणि इथे हा बघा हा हॉटेल आहे. तर आतमध्ये चाललोय, जरा नाश्ता वगैरे करून येऊया, कसं फ्रेश वगैरे होऊया, म्हणजे कसं एकदम छान वाटेल. चला आतमध्ये चाललोय.
हा इकडे बघा, हा पूर्ण असा रेस्टॉरंटचा पॅसेज आहे. बराच मोठा रेस्टॉरंट आहे बघ. बाहेर पण बसायला सोय आहे, आतमध्ये पण बसायला सोय आहे. आता ना मंडळी इकडे आतमध्ये बसलेलो आहोत आणि नाश्ता सर्व मागितलाय. इकडे आई आहे, मोठे आहे, सर्वजण बसलोय. मिसळपाव मागितलाय आणि मेदूवडा आमचा यायचा बाकी आहे. यांचे सर्व आलेले आहे. मिसळ मागितलाय तर लवकर आला. इकडे बघताय मेदूवडा आलेला आहे. आम्ही ना मागच्या टायमाला पण इथला मेदूवडा ट्राय केला होता, एकदम भारी आहे, एकदम ना क्रिस्पी असतो आणि आतमधून सॉफ्ट असतो. चला टेस्ट करून बघूया कसे आहे मिसळ, चांगली आहे काय? हा
चांगल्या आहे, वेगळी पद्धतीची आहे हा.
हो
मिसळ मी पहिल्यांदाच असली खाते का उसळ.
बघू, मी पण टेस्ट करून बघतो जरा. वरती सर्व मसाला टाकलाय, चिकनचा कसा मसाला असतो तशा पद्धतीमध्ये बघा. आणि खाली शेव आहे पूर्ण, रस्सा अलगच दिलाय. हा बघ कशा प्रकारे इकडे ना मेदूवडा टेस्ट करतोय. हा बघा एकदम ना क्रिस्पी आहे. ते सांबार आहे, सांबार आणि ही हिरवी चटणी आहे खोबऱ्याची. हा बघा
रसाच वेगळा आहे त्यांचा.
जबरदस्त आहे, क्रिस्पी आहे एकदम. चला इकडे फायनली जेवण खाऊन झालेलं आहे. जेवण म्हणजे नाश्ता होता.
जेवण नाही, नाश्ता केला.
छान होता ना मिसळ, काय ते नवीन पद्धतीमध्ये होती, ठीकठाक होती, म्हणजे एवढी काही खास वाटली नाही.
मस्त होत. नवीन पद्धत बघितली मी यावर्षी.
हो, पण मेदूवडा चांगला होता, सांबार मस्त होता.
मेंदूवडा मस्त होता ना.
चला आता निघतोय परत. पप्पा चाय पितात अजून, तिकडे चाय चालू आहे त्यांची. आम्ही बोललो कुठे आता नाश्ता केला की नंतरला चाय डायरेक्ट घरीच पिऊ. घरी कुठे आता जेवायलाच जाऊ ना.
<laughs> जेवायला.
हो. तर मंडळी फायनली आता ना आपण पोहोचलेलो आहोत. दादा आणि पप्पा आलेत सर्व बॅग वगैरे घेण्यासाठी. एक एक करून सर्व सामान काढतोय आता. चला. तर मंडळी फायनली आता घरी पोहोचलेलो आहे. काल रात्री आपण आलो आणि त्याच्यानंतर ना खूपच जास्त थकलो होतो, तर जेवण खाऊन केलं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट झोपलो. आज दुसरा दिवस आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पूर्ण Konkan to Mumbai travel blog पाहायला मिळाला. आणि गावाला आपण बरेच दिवस राहिलो, गावचे वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला शेअर केले आणि तुम्हाला सुद्धा ते खूपच जास्त आवडल्या. तर मंडळी आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.